सलाबतपूर येथे आदिवासी महिलेवर अमानुष मारहाण व विनयभंगाचा आरोप, दोषीवर गुन्हा दाखल न झाल्यास डीवायएसपी कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा. नेवासा तालुक्यातील सलाबतपूर गावात एका भिल्ल आदिवासी समाजातील महिलेवर अमानुष मारहाण करून तिचा विनयभंग केल्याचा गंभीर प्रकार समोर आला असून या प्रकरणात अद्याप कठोर कारवाई न झाल्याने पीडित महिलेने थेट आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. सलाबतपूर येथील रहिवासी रुक्मिणी प्रकाश गायकवाड यांनी या संदर्भात उपविभागीय पोलीस अधिकारी डीवायएसपी अहिल्यानगर यांच्याकडे तक्रार अर्ज सादर केला आहे. तक्रारीनुसार दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी विकास लक्ष्मण चरभरे, सतीश लक्ष्मण चरभरे, अशफाक अल्लाबक्ष शेख, सोनबाई लक्ष्मण चरभरे व अनिता अशफाक शेख यांनी दारूच्या नशेत रुक्मिणी गायकवाड व त्यांच्या कुटुंबियांना मारहाण केली. यावेळी पीडितेच्या अंगावरील कपडे काढून तिचा विनयभंग करण्यात आल्याचा आरोप सादर करण्यात आला आहे. सदर घटना सलाबतपूर येथील जनावरांच्या दवाखान्याजवळ घडली असून तेथील CCTV कॅमेऱ्यात संपूर्ण प्रकार कैद झाल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. आरोपी इसम आडदांड व नंगट प्रवृत्तीचे असून त्यांच्यामुळे गावात दहशतीचे वातावरण असल्याचेही अर्जात नमूद आहे. पीडिता रुक्मिणी गायकवाड या मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात व त्या भिल्ल आदिवासी समाजातील असल्याने या घटनेकडे गंभीर स्वरूपात पाहण्याची मागणी करण्यात आली आहे. संबंधित आरोपीवर कठोर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून तत्काळ न्याय द्यावा अशी विनंती त्यांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. दरम्यान या प्रकरणात जर योग्य ती कारवाई व न्याय मिळाला नाही तर कोणतीही पूर्वसूचना न देता डीवायएसपी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा पीडित महिलेने दिला आहे. या घटनेमुळे परिसरात संताप व्यक्त होत असून प्रशासनाची पुढील भूमिका काय असणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मी रुक्मिणी गायकवाड, राहणार सलाबतपूर, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. माझ्या मुलांनी दारूवाल्याच्या मुलांनी माझ्या मुलाकडून 5,000 रुपये उसने घेतले होते. ते मागितले माझ्या मुलांनी 1 तारखेला, तर माझ्या मुलाला हाणमार करून मी गेले पाहायला कोणाचे भांडणं चालू आहे म्हणून, तर मलाच उघडं करून मारलं त्यांनी, दारूवाल्यांनी. आत बोट मोडून टाकलं. माझ्या मुलांना सुद्धा मारलं, माझे कपडे काढले. मग माझे मुलं घरी राहू राहिले. आम्ही 7-8 दिवसापासून उपाशी. मला स्वयंपाक करता येत नाही का काही करता येत नाही. ते दारूवाले असल्यामुळं त्यांचीच कारवाई आमच्यावर दाखवून आम्हालाच धमक्या देऊन आणि आम्हालाच म्हणते तुम्हाला आतमध्ये टाकू. मग आम्ही काय करायचं? आमचा विचार कोण करणार आहे? सगळे मोठे मोठे लोक त्यांचे राहणं मुश्किल केलं, गावात राहणं मुश्किल केलं त्यांनी.
कोण आहे समोरचे व्यक्ती, कोण आहे, काय आहे नाव, काय ते?
समोरचे व्यक्ती सोनाबाई चरभरे आणि अनिता चरभरे, अशफाक शेख आणि सतीश चरभरे आणि विकास चरभरे हे लोक आहे ना आम्हाला बाहेर सुद्धा निघून द्यायना नाही घराच्या. त्यांच्या इथं दारूचा धंदा आहे. आणि माझी पटकन तात्काळ कारवाई झाली पाहिजे, त्यांना अटक केल्या पाहिजे ताबडतोब आणि त्यांचे धंदे बंद केले पाहिजे. आम्हाला कायमचाच बोट भरून द्या मावाला. माझे कांदे लावायला जात होते, माझे लय खूप नुकसान झाले. माझं सगळं कांद्याचं हे काम बंद पडलं, भाकरी करता येईना का काही नाही, स्वयंपाक पाणी आमचं दोन
तर पोलीस प्रशासनाला काय मागणी आहे तुमची?
पोरी पोरी हा
त्यांचं एवढीच मागणी आहे का त्यांनी कारवाई करून यांना न्याय द्यावा.
माई कारवाई करून मला न्याय दे, हीच मै वली. परत कारवाई जर नाही झाली, परत मी आमरण उपोषण करणार इथे.